आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण शिबिराचे आयोजन खालापूर तहसील कार्यालय येथील सरनौबत नेताजी पालकर सभागृहात करण्यात आले होते. रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रायगड अलिबाग यांनी उपनियंत्रक नागरी संरक्षण दल उरण यांचे पथकामार्फत आयोजित शिबिराला तालुक्यातील महसूल कर्मचारी, खोपोली नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी, खोपोली नगरपालिका फायर ब्रिगेडचे सदस्य, तालुक्यातील पोलीस पाटील, आपदा मित्र आणि सखी हेल्प फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. नागरी संरक्षण दल उरणचे प्रशिक्षक शशिकांत शिरसाट यांनी युद्धजन्य परिस्थितीत राबविण्यात येणारे उपाययोजनांबाबतीत मार्गदर्शन केले. आपत्तीचे विविध प्रकाराची माहिती प्रात्यक्षिकासह दिली. प्रथमोपचार आणि आपत्तीत मदतकार्य करायच्या कृतीत प्रशिक्षणार्थींना सहभागी केले. तहसीलदार अभय चव्हाण आणि नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी प्रशिक्षणाने जबाबदारी वाढल्याचे सांगितले. Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.